हाय, आज आपण बनवणार आहोत ब्रेड pakode. ही कॉलेज कॅन्टीन स्पेशल रेसिपी आहे, माझ्या मुलीची फेवरेट. आणि आज आपण ब्रेड pakode बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण घेऊया. इथे एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडे मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. यानंतर आपल्याला 1 चिमूट खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत आपल्याला. हे सर्व जिन्नस चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. याचा आपल्याला सेमी थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. हे इतपत आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. हे आता आपण झाकून बाजूला ठेवून देऊया आणि ब्रेडचे काप करून घेऊया. असे त्रिकोणी काप आपल्याला ब्रेडचे करून घ्यायचे आहेत. जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता याचे काप आपल्याला एवढे मोठे ठेवायचे आहेत. आता आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवून देऊया. यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला बटाट्याचं सारण करून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेऊया. गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर करायचा नाही. सर्वात अगोदर आपल्याला तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की मग त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आलं असं बारीक किसून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये घालून घेऊया. यांना चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यांचा कच्चेपणा गेला पाहिजे. व्यवस्थित परतून घेऊया. इथे आपल्या मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. यामध्ये आता बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घालून घेऊया. कांद्याचा पण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, त्याचा रंग बदलायचा नाही. इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद, परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने जिरे पावडर घालायची आहे. यामध्ये तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला पण घालू शकता. मी इथे अर्धा चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे बटाटे मी इथे उकळून कुस्करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे आपली भाजी तयार आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सारण आपलं तयार आहे, एकदम सुंदर दिसत आहे. ते आता थंड करून घेऊया. इथे सारण थंड झाल्यानंतर ब्रेडचे जे काप बनवले होते त्यावर हे सारण असं भरून घ्यायचं आहे आणि दुसरी ब्रेडची स्लाइस यावर लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता सारण व्यवस्थित भरलं गेले आहे. आणखी एक बनवून दाखवते. या पद्धतीने सावकाश हाताने सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि दुसरी स्लाइस यावर ठेवून ती बंद करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे जे बॅटर आहे यामध्ये आपण ओवा घालून घेऊया. इथे पाव चमचा ओवा असा हाताने चोळून यामध्ये मी घातलेला आहे. ओवा घालून चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता ब्रेड pakode करायला घेऊया. सारण भरलेले जे ब्रेड आहेत ते बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये सोडायचे आहेत. इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता स्लाइसेस सोडून घेऊया. सावकाश हाताने सोडायचं आहे.
स्लायसेस सोडण्याच्या अगोदर तेल चेक करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम पाहिजे. या पद्धतीने थोडं थोडं करून तेल यावर सोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित फुललेलं आहे. इथे आपले ब्रेड pakode तळून तयार आहेत. तेलातून बाहेर काढून घेऊया. सुंदर दिसत आहेत. तेल निथळून घ्यायचं आहे. तयार आहेत आपले कॅन्टीन स्टाईल ब्रेड pakode. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.